नमस्कार मित्रांनो, बघा आज मी आलो आहे लागणीवर सकाळ सकाळ. आणि इकडं बायको कांद्याचा कांद्या हाताळते बघा, दिसते का तुम्हाला? कोपऱ्यावर बायको कांद्या हाताळते. मी ऊस तोडत होतो, आता ऊस तोडा झाला, थोडी लागण राहिली. बघा बायकोने कांद्या हाताळल्या त्या आणि मी ऊस तोडत होतो. तुम्हाला ऊस पण दाखवतो. मी ऊस किती तोडला सकाळ सकाळ. आता पाणी प्यावं म्हणलं, पाणी पिलो ना आता म्हणलं इकडे एखादा हेडो काढावा म्हणलं ब्लॉक. हो का बायको इकडे हाताळती आणि मी इकडे ऊस तोडतोय. हो का मित्रांनो, मी एवढा ऊस तोडला आज सकाळ सकाळ. आम्ही आलो होतो सहा वाजता मित्रांनो, आता वाजले ते दहा. तर सकाळ सकाळ मित्रांनो काम उरकत असतं आणि आहे लागण चालू आमच्या वावरामधली. या तुम्ही पण कशी वाटतं आम्ही शेतकरी मराठीमुळे जोडी कशी वाटली, जर ला आवडली असेल तर लाईक कमेंट करत जावा. माझा मोबाईल खराब झाला, घेईल आता मी एक दोन दिवसानंतर. कसं झालं आहे ते कॅमेरा केले नसल्यामुळं कसं तरी येतं आहे, असू द्या, जसं येईल तसं येत राहील. पण मित्रांनो लाईक करत जावा. कष्ट म्हणजे काय सोपं खेळ नाही मित्रांनो, सहाला उठावं लागतं. बघा अंग खाजावं लागलं पूर्ण. जाऊ द्या, असू द्या, खाजवलं तर आपलंच आहे, नाही खाजवलं तर आपलंच आहे म्हणायचं. दुःख सांगायचं कोणाला, आईबाप मेल्यानंतर दुःख कोणाला सांगता येत नसतं. आई आणि वडीलच आपलं दैवत असतं. हो का मी सकाळ सकाळ एवढा ऊस तोडला आहे आणि बायको इकडे लागण चालू आहे हातारती कांड्या. आणि काल आता वावर झाले पावणे दोन एकर, आता राहिले पावणे दोन एकराची लागण. परत निवांत आराम करायचा मित्रांनो. जर कसा वाटला असा हेडो तर मराठी मोळी जोडींसाठी लाईक आणि कमेंट करत राहा. तुमचा शहर असेल तर आम्ही अजून तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग दावत जाऊ. बघा पूर्ण अंग खाजवतंय. चला बाय, नवीन ब्लॉग न दुसऱ्या दिवशी दाखवतो. आज कांड्या हातरा उद्याच्याला लावायला दाखवतो. चला बाय.